तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आता याच्या आधी पाहिलेलं होतं की संशोधन अभियोग्यता म्हणजेच Research Aptitude. Research ॲप्टिट्यूडचे आपण टॉपिक पाहिलेला होता की त्यात दुसरा टॉपिक आहे. त्या दुसऱ्या टॉपिकमध्ये आपण पाहिलेलंच होतं की टॉपिक पाहिलेला, त्याच्यामधले कोणते कोणते पॉईंट महत्त्वाचे आहेत, त्याच्यावर कुठल्या कुठल्या पॉईंटवर क्वेश्चन आलेले होते ते पाहिलेले आहे. तर 2024पासून 2019पर्यंत कुठल्या टॉपिकवर क्वेश्चन विचारलेले आहेत ते आपण आता बघूया. तर हा जो आहे तो आयोगाचा क्वेश्चन पेपर आहे, तो 2024चा क्वेश्चन पेपर हा आहे. त्याच्यामधले आता 5 क्वेश्चन कोणते कोणते आलेले होते ते आपण बघूया. तर चला सुरुवात करूया मग. क्वेश्चन नंबर पहिला म्हणजेच याच्यामधला क्वेश्चन, तर तो आहे टिंबटिंब हे गुणात्मक संशोधनाची वैशिष्ट्ये आहे. तर मग सांगितलेलं की गुणात्मक संशोधनावर क्वेश्चन विचारलेला होता, त्याची वैशिष्ट्ये विचारले तर आपल्या नोट्समध्ये दिलेले आहेत की गुणात्मक संशोधनाची कोणती वैशिष्ट्ये आहेत. तर त्याच्यावर आता पर्याय क्रमांक 1 आहे संख्यात्मक प्रदत्तावर भर, नंबर 2 आहे संख्याशास्त्रीय विश्लेषणावर लक्ष, नंबर 3 आहे अर्थाचे आणि अनुभवाचे सखोल संशोधन आणि नंबर 4 आहे प्रायोगिक पद्धतीचा आराखड्यास पक्के चिटकून राहणे. तर याच्यामध्ये जो उत्तर आहे तो उत्तर आहे सी, पर्याय क्रमांक सी. सी म्हणजेच अर्थाचे आणि अनुभवांचे लेखन संशोधन हे या प्रश्न क्रमांक 6चे उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक सी. त्याच्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 7वा <coughs> म्हणजेच याच्यामधला क्वेश्चन नंबर दुसरा, <coughs> टिंबटिंब ही सकारात्मक संशोधनाची मर्यादा आहे. सकारात्मक संशोधनाची मर्यादा कोणती आहे असा क्वेश्चन विचारलेला आहे. सकारात्मक संशोधन हा पण आपण पॉईंट घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता 4 पर्याय आहेत, ते 4 पर्याय कोणते कोणते आहेत ते बघूया. तर नंबर 1 आहे अनुभवजन्य पुराव्यांच्या महत्त्वाकडे दुर्लक्ष करणे. <coughs> नंबर 2 आहे अतिजटिल सामाजिक घटनेचा जास्त सुगम करण्याची प्रवृत्ती. ऑप्शन 3 आहे व्यक्तिसापेक्ष अर्थनिर्वेचन करण्यास जास्त भर देणे. आणि पर्याय क्रमांक 4 आहे संशोधनामध्ये पक्षपातीपणा आणि वैयक्तिक मते यांना प्रोत्साहन देणे. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणतं उत्तर आहे कोणतं नाही. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अतिजटिल सामाजिक घटनेला जास्त सुगम करण्याची प्रवृत्ती असणे हे सकारात्मक संशोधनाची मर्यादा आहे. त्याच्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 8 म्हणजेच आपला प्रश्न क्रमांक 3. तर याच्यामध्ये टिंबटिंब या शैक्षणिक लेखनामध्ये टिंबटिंब या शैक्षणिक लेखनामध्ये उदाहरण असे म्हणतात. तर कोणत्या लेखनाला उदाहरण असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 1 आहे लेखकाच्या वैयक्तिक अनुभवाचा संदर्भ, लेखकाच्या वैयक्तिक अनुभवाचा संदर्भ. ऑप्शन नंबर 2 माहितीच्या मूळ स्रोताला योग्य तो ऋणनिर्देश म्हणजे क्रेडिट देण्याचा मार्ग. ऑप्शन सी कथन वाढविण्यासाठी जोडलेला एक काल्पनिक मार्ग. आणि ऑप्शन डी समर्थनार्थ पुराव्याशिवाय समाविष्ट केलेले वैयक्तिक मत. तर याचा जो ऑप्शन नंबर आहे तो ऑप्शन नंबर करेक्ट ऑप्शन आहे नंबर 2, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी, म्हणजेच माहितीच्या मूळ स्रोताला योग्य तो ऋणनिर्देश म्हणजेच क्रेडिट देणारा मार्ग, हे उदाहरण, याला उदाहरण असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे क्वेश्चन नंबर 9 म्हणजेच आपला क्वेश्चन नंबर 4. त्याच्यामध्ये हा काय क्वेश्चन आहे? तर तो क्वेश्चन आहे टिंबटिंब प्रकारच्या संशोधन गैरवर्तनामध्ये फसवा डेटा तयार करणे किंवा खोटा डेटा तयार करणे समाविष्ट आहे. तर त्याच्यामध्ये कोणता, कशामध्ये फसवा डेटा करणार आहे? तर त्याच्या ऑप्शन नंबर 1 आहे साहित्यिक चोरी म्हणजे वाङ्मय चोरी, 2 बनावट, 3 चुकीचे अर्थविवेचन आणि नंबर 4 पक्षपातीपणा निवडणूक. तर त्याच्यामध्ये आहे ऑप्शन क्रमांक बी बनावटपणा. याला बनावटपणा प्रकाराच्या संशोधन गैरवर्तनामध्ये फसवा डेटा तयार करणे किंवा खोटा डेटा तयार करणे समावेश असते. तर पर्याय क्रमांक 2 याचा बरोबर आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 10 म्हणजेच आपला प्रश्न क्रमांक 5वा, तो प्रश्न आहे काय म्हणतो तो बघूया चला. तर शोध निबंधामध्ये ग्रंथसूची तयार करण्यासाठी आणि तिचे व्यवस्थापन करण्यासाठी टिंबटिंब वापरले जाते. काय वापरले जातं, कोणतं सॉफ्टवेअर वापरलं जातं ते विचारलं यांनी. तर त्याच्यामध्ये आहे पर्याय क्रमांक 1 सांख्यिकीय सॉफ्टवेअर, नंबर 2 संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर, नंबर 3 स्प्रेडशीट सॉफ्टवेअर आणि नंबर 4 प्रकल्प व्यवस्थापन सॉफ्टवेअर. तर याचा जो करेक्ट उत्तर आहे, करेक्ट उत्तर आहे नंबर 2 म्हणजे संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर त्याच्यानंतर जे क्वेश्चन आहे ते त्याच्यानंतरचे क्वेश्चन जे आहेत हे आहे 2023चा क्वेश्चन पेपर. 2023ला आयोगाने कसे क्वेश्चन विचारलेले होते ते क्वेश्चन बघूया. तर त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 6वा म्हणजेच ह्याच्यामधला प्रश्न क्रमांक आपला जो होता तो 7वा आहे. याच्यामध्ये संशोधकाच्या ठाई टिंबटिंब असलीच पाहिजे. हे संशोधकाच्या ठाई काय असली पाहिजे हे आपण मगाच शिकवलेलं आहे. त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे संशोधन अभिव्यक्ती असली पाहिजे, नंबर 2 संशोधन अभियोग्यता असली पाहिजे, नंबर 3 आहे संशोधनाबाबतची माहिती असली पाहिजे आणि स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व असले पाहिजे. तर पर्याय क्रमांक जो 6 आहे त्याचं उत्तर काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं. संशोधनाच्या अंगी काय असली पाहिजे? तर संशोधकाच्या अंगी संशोधन अभियोग्यता असली पाहिजे. संशोधन अभियोग्यता म्हणजेच पर्याय क्रमांक 2 संशोधन अभियोग्यता असली पाहिजे, म्हणजेच Research Aptitude असला पाहिजे.
जर तुम्हाला मराठीमध्ये जरा समजत नसेल तर इंग्लिशमध्ये क्वेश्चन लवकर टॅकल होतात. जर तुम्हाला थोडा इंग्लिशचा जर अभ्यास असेल तर इंग्लिशमध्ये क्वेश्चन जरा लवकरच टॅकल होतात, त्याच्यामुळे तुम्ही इंग्लिशलाही लक्ष देऊ शकता. तर त्याच्या नंबर आपला जो क्वेश्चन नंबर 7 आहे म्हणजेच इकडला क्वेश्चन नंबर 8 तो बघूया. तर याच्यामध्ये दिले गुणात्मक संशोधनातील टिंबटिंबच्या नोंदी करणे, टिंबटिंबच्या नोंदी करणे यास टिपण काढणे असे म्हणतात. तर हाच क्वेश्चन जो आहे तो कशावर आहे? क्वालिटेटिव्ह रिसर्चवर आहे. क्वालिटेटिव्ह रिसर्च आपण मागास पाहिलेला होता. तर त्याच्यामध्ये चिंतनात्मक टिपण, स्मरण टिपण आणि आकलन टिपण आणि संशोधन टिपण हे उत्तर आहे. तर त्याच्यामध्ये जो उत्तर आहे तो उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चिंतनात्मक टिपण म्हणजेच रिफ्लेक्टिव्ह नोट्स काढणं गुणात्मक संशोधनामध्ये घेतलं जातं. तर पर्याय क्रमांक 7चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. क्वेश्चन नंबर 7चं उत्तर पर्याय क्रमांक 1 आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 8, अध्ययन आणि अध्ययन प्रक्रियेतील त्रुटी शोधण्यासाठी योग्य माहिती संकलन साधन टिंबटिंब हे असेल. तर कोणतं साधन योग्य असेल? त्याच्यामध्ये पर्याय 1 आहे संशोधन कसोटी, नंबर 2 नैदानिक कसोटी, नंबर 3 प्रमाण कसोटी, नंबर 4 उत्तर कसोटी म्हणजे पोस्ट टेस्ट. तर याचं जे उत्तर आहे तो आहे डायग्नोस्टिक टेस्ट. डायग्नोस्टिक टेस्ट म्हणजे पर्याय क्रमांक 2 नैदानिक कसोटी, त्यालाच इंग्लिशमध्ये डायग्नोस्टिक टेस्ट असे म्हणतात. तर क्वेश्चन नंबर 8चं उत्तर पर्याय क्रमांक बी आहे. त्याच्यानंतर नंतरचा क्वेश्चन आहे तो आहे क्वेश्चन नंबर 9. याच्यामध्ये काय आहे तर ते बघूया आपण. हां, याच्यावरती मागास तुम्हाला विचारलेलं बघा, चतुर्थक हे जो आहे याच्यावरती क्वेश्चन आलेला होता, तर तो हाच आहे का बघूया. जर वारंवार वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक असतील तर विचलनाचे योग्य प्रमाण टिंबटिंब असते. इथं बघा टोकाचे प्राप्तांक म्हणलं यांनी. टोकाचे प्राप्तांक कशामध्ये असतात ते बघा आता तुम्ही काय म्हणताय. तर याचं उत्तर काय आहे? विस्तारक आहे का 2 चतुर्थक विचलन, सरासरी विचलन आणि प्रमाण विचलन. तर याचं उत्तर जो आहे तो आहे न पर्याय क्रमांक 2 चतुर्थक विचलन. आता या टॉपिकच्या शेवटून सेकंड लास्ट पॉईंट आहे. सेकंड लास्ट पॉईंट हाच आपला चतुर्थक विचलन आहे. त्याच्यावर सांगितलं की 2023ला आणि 2021मध्ये क्वेश्चन आलेला होता याच्यावरतीच, त्याच्यामुळे याच्याकडे लक्ष असू द्या म्हटलेलं मगाच तुम्हाला. जर तुम्ही लक्षपूर्वक लेक्चर केले तर तुम्हाला क्वेश्चन टॅकल होतील आयोगाचे. त्याच्यामुळं तुम्ही कुठलाही व्हिडिओ जो आहे तो स्किप करू नका, तो कंटिन्यू पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला सर्व क्वेश्चन टॅकल होतील. तर पर्याय क्रमांक हे क्वेश्चन नंबर 9चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. तर चला पुढचा क्वेश्चन बघूया आपण. संशोधन प्रक्रियेचे म्हणजेच रिसर्च जर्नलचे टिंबटिंब मूल्य मानक मूल्य टिंबटिंबवर ठरते. तर कशावर ठरते? त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे प्रकाशक, नंबर 2 आहे इम्पॅक्ट फॅक्टर, नंबर 3 आहे सायटेशन इंडेक्स आणि नंबर 4 आहे जनरल छपाई. तर क्वेश्चन नंबर 10चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 इम्पॅक्ट फॅक्टर. तर क्वेश्चन नंबर 10चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 इम्पॅक्ट फॅक्टर. याच्यावरती मूल्यमापनावर भर पडला जातो.
त्याच्यानंतर हे जे आहे ते क्वेश्चन 2021चा क्वेश्चन पेपर आहे. 2021च्या क्वेश्चन पेपरमध्ये कसे रिसर्च ॲप्टिट्यूडवर क्वेश्चन आले होते, म्हणजे संशोधन अभियोग्यतेवर कसे क्वेश्चन आले होते ते पण बघून घेऊया चलता चलतच. तर त्याच्यामध्ये विचारलं, टिंबटिंबचा उपयोग करून इतिहास हा विषय शिकवता येत नाही. कशाचा उपयोग करून इतिहास विषय शिकवता येत? अरे हा जो आहे हा पहिला ह्याचा क्वेश्चन आहे, हा आपण कालच बघितलेला होता. तर हे बघितलं होतं आपण, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दिग्दर्शक पद्धत, कारण की ही विज्ञान विषयामध्ये वापरली जाते. आपले क्वेश्चन जे आहेत Research Aptitude ते पर्याय इथून 5पासून चालू होतात, 5 नाही 6पासून चालू होतात, 6पासून चालू होतात. तर <coughs> हे बघूया क्वेश्चन नंबर 6 काय म्हणतोय. संशोधनासाठी सर्वात आवश्यक गुण टिंबटिंब होय. त्याच्यामध्ये एक आहे वक्तशीरपणा, नंबर 2 बुद्धिमत्ता, नंबर 3 आहे संशोधनातील मनापासून असणारी अभिरुची आणि नंबर 4 आहे स्वतःच्या विषयावरील प्रभुत्व. तर याचं उत्तर काय आहे तर कमेंटमध्ये सांगा, कारण की आपण हे जे घटक आहेत ते मागास घेतलेले आहेत. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, संशोधनातील मनापासून असणार, संशोधकाच्या मनापासून असणारी अभिरुची. पर्याय क्रमांक 6चं, क्वेश्चन नंबर 6चं उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन कोणता आहे तो बघूया आपण. गुणात्मक संशोधनात चिंतनशील टप्पा, चिंतनशील टिपा, टिंबटिंबच्या नोंदी करणे यास टिंबटिंब असे म्हणतात. सांकेतीकरण म्हणतात, टिपण काढणे म्हणतात, निसंकेतीकरण म्हणतात का सूचना काढणे म्हणतात? तर पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर 7चं उत्तर आहे टिपण काढणे, म्हणजेच मेमोइंग. मेमोईंग म्हणजे टिपण काढणे. क्वेश्चन नंबर 7चं उत्तर पर्याय क्रमांक 2 बी आहे, मेमोईंग म्हणजे टिपण काढणे. त्याच्यानंतर आहे शैक्षणिक संपादन हे टिंबटिंब चल श्रेणीवर मोजले जाते. कोणत्या श्रेणीवर शैक्षणिक संपादन मोजले जाते हे या क्वेश्चन विचारलेला. त्याच्यामध्ये एक आहे नामांकन श्रेणीवर, नंबर 2 आंतरश्रेणीवर, नंबर 3 गुणोत्तर श्रेणीवर, नंबर 4 क्रमांकन श्रेणीवर. तर त्याचं उत्तर जो आहे ते उत्तर आहे त्याचं नंबर 2 आंतरश्रेणीवर शैक्षणिक संपादन मोजले जाते. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 9, क्वेश्चन नंबर 9 काय म्हणतो हे बघूया आपण आता. जर वारंवारता विचलनामध्ये काही टोकाचे प्राप्तांक, हा याच्यावर पण क्वेश्चन आहे. मगाच तुम्हाला सांगितलं होतं की याच्यावर क्वेश्चन आहे. टोकाचे प्राप्तांक असतील तर केंद्रीय प्रवृत्तीचे योग्य परिमाण टिंबटिंब हे असेल. योग्य परिणाम कोणते असेल तर त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे माध्यमान, 2 मध्यांक, 3 बहुलक आणि 4 विस्तार. तर याचं जे उत्तर आहे ते आहे मध्यांक, कारण की चतुर्थक मध्यांक जो पॉईंट होता त्याच्यामध्ये आपण हे शिकलेलो आहे. जर वारंवारता वितरणामध्ये काही टोकाचे प्राप्तांक असतील तर केंद्रीय प्रवृत्तीचे योग्य परिणाम हे मध्यांक कशा तर मध्यांक हे असेल, म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे 9चे उत्तर आहे. मी आणखीन हे तुम्हाला सांगतोय की जे तुम्हाला याच्या आधीचे टॉपिकचे लेक्चर घेतलेले आहे ते लक्षपूर्ण का ऐका आणि नोट्स वगैरे घ्या, कारण की ते एकदम एक्झाम ओरिएंटेड IMP आहे सारे. कारण की मी जे हे काढलेले आहेत पॉईंट ते सर्व एक्झाम ओरिएंटेड आहे, ह्याच्यामध्ये कुठलाही फापट पसारा डाटा नाही आहे. कारण की जो एक्झामच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे तेच मी टॉपिक आणि पॉईंट त्यातले काढून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जे 8 दिवस राहत आहेत ना, तुम्ही हे जरी करून गेलात तरी तुम्हाला होऊन जाईल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की दररोज लेक्चर वगैरे येत आहेत आणि उद्यापासून तुम्हाला याची सेपरेट क्वेश्चन पेपरही सरावासाठी येऊन जाते. त्याच्यामुळं कसे क्वेश्चन टॅकल करायचे आयोगामध्ये एक्झाममध्ये हे पण तुम्हाला सर्व ह्याच्यामध्ये दिलं जाईल. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे विद्यार्थी मित्र असतील त्यांना पण शेअर करून घ्या. तर चला आपण पुढच्या क्वेश्चन नंबरला सुरुवात करूया. त्याच्यामध्ये आहे संशोधन लेख, त्याला रिसर्च पेपर म्हणतात. रिसर्च पेपर टिंबटिंबवर आधारित असतो. कशावर असतो? संशोधन लेख हा टिंबटिंबवर आधारित असतो. तर तो प्राथमिक डाटावर आधारित असतो का, दुय्यम डाटावर माहितीवर आधारित असतो का, वर्णनात्मक माहितीवर आधारित असतो? तर याच्यावर आता मल्टी लेअरमध्ये क्वेश्चन विचारलेला आहे. तर याचं उत्तर काय येतं? तर ह्याचं उत्तर आहे प्राथमिक माहिती आणि द्वितीय माहिती याच्यावरच आपला संशोधन पेपर आधारित असतो. म्हणजे 1 आणि 2, तर 1 आणि 2 कुठं आहे? तर पर्याय क्रमांक सी मध्ये 1 आणि 2 आहे. तर म्हणजे पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर आहे. कोणतं? तर पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. तर ते चला आता पुढचा क्वेश्चन बघूया. तर पुढचा क्वेश्चन हा, तर इथून आपले आता 2020चे क्वेश्चन चालू झालेले आहेत, कारण 2000 याला क्वेश्चन झालेच नव्हते आपले 21ला, कोरोनामुळे तर पेपर झाला नाही, त्यामुळं 2021चाच क्वेश्चन पेपर आहे, तर तो बघूया. या चौथा क्वेश्चन आपण रिसर्च ॲप्टिट्यूडचा नाही येतो, पाचवा पण नाही, हा इथून आहे रिसर्च ॲप्टिट्यूडचे क्वेश्चन नंबर 6पासून रिसर्च ॲप्टिट्यूडचे क्वेश्चन चालू होतात. तर चला क्वेश्चन सहावा क्वेश्चन बघूया. सहावा क्वेश्चन काय म्हणतं? सॉक्रेटिसने टिंबटिंब संशोधनाची पद्धती दिली. म्हणते सॉक्रेटिसनं कुठल्या संशोधन पद्धती दिली? तर त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक डी संवाद, त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे प्रायोगिक, 2 निरीक्षण, 3 चिकित्सात्मक आणि पर्याय क्रमांक डी संवाद. तर सॉक्रेटिसनं कोणती संशोधन पद्धती दिलेली आहे? तर सॉक्रेटिसनं पर्याय क्रमांक डी संवाद पद्धती ही सॉक्रेटिसनं दिलेली आहे. त्याच्यानंतर जो आहे तो पर्याय क्वेश्चन नंबर 7, प्रायोगिक संशोधनाचा हेतू टिंबटिंब असतो. तर प्रायोगिक संशोधनाचा हेतू काय असतो हे आपण मागा शिकलेलो आहे की प्रायोगिक संशोधनाचा हेतू काय असतो. तर चला बघूया त्याचे ऑप्शन काय काय आहेत ते. तर चलांमधील संबंध प्रस्थापित करणे, चलांचे वर्णन करणे. नंबर 3 आहे सिद्धांताच्या उपाययोजना उपाययोजनांचा अभ्यास करणे आणि प्रघात म्हणजे ट्रेंड विश्लेषणाचा अभ्यास करणे. तर जो क्वेश्चन नंबर 7 आहे, क्वेश्चन नंबर 7चं उत्तर आहे तो पर्याय क्रमांक सी आहे, म्हणजे सिद्धांताच्या उपाययोजनांचा अभ्यास करणे हे प्रायोगिक सिद्धांताचा हेतू आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हां, क्वेश्चन नंबर 8 आहे, संशोधकाने टिंबटिंब घालून दिलेल्या मर्यादांना टिंबटिंब असे म्हणतात. तर संशोधनाच्या मर्यादा कोणत्या आहेत ते मगाच आपण पॉईंट बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये एक आहे उद्दिष्टे, 2 आहे परिमर्यादा, 3 आहे गृहीतके, 4 आहे परिकल्पना. तर याचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2 परिमर्यादा आहे, म्हणजे संशोधकाने घालून दिलेल्या मर्यादांना टिंबटिंब असे म्हणतात. तर पर्याय क्रमांक 2 परिमर्यादा असे म्हणतात. तर क्वेश्चन नंबर नेक्स्ट क्वेश्चन आहे 8, ह्याच्यामध्ये काय विचारलं जातं आहे? तर हा हे बघा क्वेश्चन, हा जो क्वेश्चन आहे तो आपला डबल याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. विचलन परिविचलन कोणते आहे? तर तुम्हाला मग सांगितलं की 2 क्वेश्चन लागोपाठ आलेले आहेत, तर हा एक क्वेश्चन आहे. तर कोणत्याही वारंवारता वितरणामध्ये 50वे शतमान आणि टिंबटिंब सारखेच असतात. त्याच्यामध्ये एक माध्यम आहे, पर्याय क्रमांक 2 मध्यम, पर्याय क्रमांक 3 चतुर्थक विचलन आणि पर्याय क्रमांक 3 प्रमाण विचलन. तर याचं उत्तर जो आहे तो आहे मध्यांक, पर्याय क्रमांक बी. पर्याय 9चा पर्याय क्रमांक किती आहे? पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे, म्हणजेच मध्यांक. त्यामुळे तुम्ही जे नोट्स दिलेले आहेत ते काळजीपूर्वक अभ्यासानंतर क्वेश्चन सोडवा, तुम्हाला हे क्वेश्चन टॅकल होतील. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक संशोधक पूर्वीच्या संशोधन लेखातील माहिती वापरून नवीन संशोधन लेख करतो, हे टिंबटिंब आहे, नैतिक आहे, अनैतिक आहे, मान्य आहे का योग्य आहे? कोणता आहे लवकर सांगा बरं कमेंट करून. तुम्हाला मग सांगितलेलं होतं काय आहे ते. तर पर्याय क्रमांक 2 अनैतिक आहे. का तर इथं वाङ्मय चोरी आहे, म्हणजेच ह्यानं याची कॉपी करतंय. संशोधनामध्ये कॉपी चालत नाही, स्वतःचा ओन कंटेंट पाहिजे तेव्हा संशोधन योग्य मानले जाते. अशी कॉपी केल्यावर संशोधन मान्य केलं जात नाही. त्याच्यामुळं इथं पर्याय क्वेश्चन नंबर 10चं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 2 अनैतिक संशोधन. त्याच्यानंतर आता क्वेश्चन बघूया आपण 2000, हे जे आहे ते 2019चे क्वेश्चन पेपर आहेत. 2019ला 5 क्वेश्चन आलेले, ते कसे कसे आले होते ते बघूयात आपण. तर चला सुरुवात करूया. हे पाचवा क्वेश्चन आपला टीचिंग ॲप्टिट्यूडचा आहे, रिसर्चचा नाही आहे. आता इथून आपले क्वेश्चन सुरुवात झाले. <coughs> तर सहावा क्वेश्चन काय म्हणतो, सत्यशोधनासाठी सत्यशोधनासाठी संवाद पद्धती टिंबटिंब यांनी दिली. तर सत्यशोधनाची संवाद पद्धती कुणी दिली हे विचारता यांनी. तर याच्यामध्ये पर्याय क्रमांक काय, प्लेटो, 2 सॉक्रेटिस, 3 फ्रोबेल आणि 4 आहे हर्बर्ट. तर याच्यामध्ये जे उत्तर आहे ते उत्तर आहे सॉक्रेटिस, पर्याय क्रमांक 2 यांनी हां, म्हणजे सॉक्रेटिस यांनी सत्यशोधनाची संवाद पद्धती दिली आहे म्हणते. तर याच्यामध्ये आता बाकीच्यांनी कोणती दिली? प्लोटोनं जे आहे ते प्लोटोनं आशीर्वाद पद्धत, हां लिहून घ्या तुम्ही वाटलं तर. याच्यामध्ये प्लोटोनं आशीर्वाद पद्धती दिली, सॉक्रेटिसने सत्यशोधक पद्धतीमध्ये संवाद पद्धती सॉक्रेटिसची आहे. फ्रोबेल यांनी जे आहे ते नैतिक प्रगतीकरणाचा सिद्धांत, नैतिक प्रगतीकरणाचा सिद्धांत फ्रोबेल यांनी दिला. त्याच्याचबरोबर आणि नंतर जो आहे हर्बर्ट यांनी पंचपदी हे हर्बर्ट यांनी दिलेले आहे. हे आपल्या नोट्समध्ये पॉईंट टाकायचा राहिला, त्यामुळे इथं देतो तुम्हाला पॉईंट. तर हां, इथं डबल लक्ष ठेवा तुम्ही की प्लोटो यांनी कोणती पद्धत दिली, तर संवाद आशीर्वाद पद्धत जी आहे ती प्लोटो यांनी दिली. सॉक्रेटिसनं संवाद पद्धती दिली. फ्रोबेलनं कोणती दिली, तर नैसर्गिक प्रगतीकरण सिद्धांत दिला आणि हर्बर्ट यांनी पंचपदी ही पद्धत दिली. चला तर नोट करून घेतलं का? हां, नोट करून घेतलं तर चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. जर एक चल नामांकन श्रेणीवर मोजले जात असेल आणि दुसरे चल आंतरश्रेणीवर मोजले जात असेल तर योग्य संशोधन पद्धती कोणती? आता संशोधन पद्धती विचारल्या, ह्या संशोधन पद्धती आपण मागं अभ्यासलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 आहे प्रायोगिक पद्धत, पर्याय क्रमांक 2 आहे व्यक्ती अभ्यास पद्धत, पर्याय क्रमांक 3 आहे तिर्यक छेदात्मक पद्धत आणि पर्याय क्रमांक डी आहे सहसंबंध पद्धत. तर याच्यामध्ये जो आहे तो योग्य पर्यायाचं उत्तर जो आहे तो पर्याय क्रमांक 1 आहे प्रायोगिक पद्धत. हा आपण मगाच शिकवलेला आहे, त्याच्यामुळे जे शिकवले त्या गोष्टी तुम्ही नीट अभ्यास करा तर तुम्हाला क्वेश्चन टॅकल होतील. तर नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण. <coughs> तर नेक्स्ट क्वेश्चन काय, खालीलपैकी कोणते चांगल्या परिकल्पनेचे वैशिष्ट्य नाही? हां, हे विचारलं होतं बघा तुम्हाला कोणते वैशिष्ट्य नाही म्हणून. मग आपण सांगितलेलं परिकल्पनेचे कोणते वैशिष्ट्य नाहीत, तर परिकल्पना हे जो पॉईंट आहे तो चांगला अभ्यास आहे. त्याच्यामध्ये नंबर 1 आहे तपासणी क्षमता, नंबर 2 वस्तुनिष्ठता, 3 गुंतागुंत, पर्याय क्रमांक 4 संबोधन स्पष्टता. तर सांगा बरं कमेंट करून कोणतं जो आहे तो याचं वैशिष्ट्य नाही, चांगल्या परिकल्पनेचे वैशिष्ट्य नाही, कमेंट करून सांगा पटदिशीने. मग सांगितलेले कोणते कोणते परिकल्पनेचे वैशिष्ट्य आहेत ते, ह्याच्यामध्ये तपासणी क्षमता हे वैशिष्ट्य आहे, वस्तुनिष्ठता हे पण वैशिष्ट्य आहे, संबोधन स्पष्टता हे पण वैशिष्ट्य आहे. याच्यामध्ये वैशिष्ट्य नाही म्हणलं तर पर्याय क्रमांक सी गुंतागुंत हे चांगल्या परिकल्पनेचे वैशिष्ट्य नाही, म्हणजे पर्याय क्रमांक क्वेश्चन नंबर 8चं उत्तर पर्याय क्रमांक सी आहे. चला तर त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया आता आपण.
जर वारंवारता वितरणामध्ये मध्यमान आणि मध्यांक अनुक्रमे 20 व 21 असतील तर टिंबटिंब हे वितरणाचे बहुलक असेल. तर याच्यासाठी बहुलकाचं सूत्र असणं माहिती पाहिजे. त्याला आता गणित आहे ते सोडवावं लागतं. त्याचे पर्याय क्रमांक 1 आहे 21, पर्याय क्रमांक बी आहे 16, पर्याय क्रमांक सी आहे 26 आणि पर्याय क्रमांक डी आहे 11. तर हे कसं सॉल्व करायचं तर तुम्हाला सांगतो. चला आता हे आहे बहुलक. बहुलक बरोबर 3 मध्यगा वजा 2 मध्य. तर आता आपल्याला इथं काय विचारलं, बहुलक काढायचं आहे. तर इथं मध्यगा दिलेल्या आहेत आपल्याला. किती दिलेल्या आहेत मध्यगा? तर मध्यगा दिलेल्या आहेत आपल्याला 22 आणि मध्य दिलेला आहे आपल्याला 20. म्हणजे 3 गुणुले 22 वजा 2 गुणुले 20 यांचा जर गुणाकार केला तर यांचा गुणाकार काय येतो? 22 1 22, 22 2 24, 22 त्रिक 66 वजा 20 1 20, 20 2 40, 66 वजा 40 बरोबर काय येतं आहे? 26. म्हणजेच याचं बहुलक किती आहे? 26. तर आता 26 म्हणल्यावर 26 पर्याय क्रमांक आता आपलं काय आलं उत्तर 26. तर 26 आले तर पर्याय क्रमांक 26 कुठं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी हे 26 आहे. म्हणजेच याचं उत्तर किती येतं आहे? पर्याय क्रमांक सी. समजलं ना तुम्हाला कसं केलं ते? पहिल्यांदा सूत्र लिहून घ्या, तुम्हाला वाटत असेल तर डबल एकदा सांगतो तुम्हाला इथं. सूत्र लिहून घ्या. बहुलक बरोबर 3 मध्यगा वजा 2 मध्य. तर आपल्याला इथं काय काढायचं आहे? तर त्यांनी जर काही वरी बघा एकदा, वितरणाचे बहुलक काढायचे म्हणते. मग आपल्याला बहुलक काढायचे तर आपल्याला 3 मध्यगा दिलेले आहेत त्यांनी. तर मध्यगा किती आहेत? 22. तर इथं is equal to 3 गुणुले 22 वजा 2 गुणुले मध्य किती दिलेला आहे? मध्य दिलेला आहे आपल्याला 20. <coughs> तर यांचा आता गुणाकार करायचा. 22 गुणिले 3 बरोबर किती येतोय? 66 वजा 20 गुणिले 2 बरोबर येतो 40. यांची जर मायनस केलं तर ह्याचं उत्तर किती येतंय? 26 येतंय. 66मधून 40 गेले तर उत्तर 26 येतं. मग आपल्याला जो उत्तर पाहिजे होता तो उत्तर आला. पर्याय क्रमांक जो आपला सी आहे तो सी आपला, तर पर्याय क्रमांक सी आपलं जे उत्तर आहे ते 26 आहे. तर हे आज सूत्र होतं, लक्षात ठेवा, तुम्ही लिहून घ्या वाटलं तर एका ठिकाणी कुठेतरी, कारण तुम्हाला अभ्यासाला हे आहे. तर त्याच्यानंतर आपण क्वेश्चन पेपर नेक्स्ट पाहू, नेक्स्ट क्वेश्चन पाहू. तर त्याच्यामध्ये काय, दुसऱ्याचे संशोधन आवश्यक ते श्रेय न देता वापरणे यास टिंबटिंब असे म्हणतात? तर पर्याय क्रमांक 1 कॉपीराईट, पर्याय क्रमांक बी वाङ्मयचौर्य, पर्याय क्रमांक सी प्रकाशन आणि पर्याय क्रमांक डी स्वामित्व हक्क. तर याचं जे उत्तर आहे ते ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वाङ्मयचौर्य. याच्यावरती तीनदा क्वेश्चन आला आहे कॉपीराईटवर. हे वाङ्मयचौर्य जे आहे ते याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात, त्याच्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक सर्व गोष्टीचा अभ्यास करा. तर आपले क्वेश्चन इथं संपलेले आहेत, 2024 ते 2019चे सर्व क्वेश्चन संपलेले आहेत. कुठे जर काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये सांगा कुठल्या क्वेश्चनला डाऊट असेल. जर कुठला पॉईंट आपला घ्यायचा राहिला असेल तर तसा मला मेसेज करून द्या, आपण त्या पॉईंटचं सेपरेट लेक्चर पण घेऊ. आणि आणखी आता 8 दिवसावर क्वेश्चन, 8 दिवसावर पेपर आलेले आहेत, त्याच्यामुळं तुम्ही काही जर पाहिजे असेल तर नोट्स वगैरे ज्या, तर आपला नंबर दिलेला आहे याच्यामध्ये कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिला आहे, त्याच्यावर मेसेज करा. तुम्हाला ज्या टॉपिकच्या नोट्स पाहिजेत त्या टॉपिकच्या नोट्स दिल्या जातील, आपला नंबर पण आहे तिथं. तर चला आपलं लेक्चर आजचं इथं स्टॉप करू. हे लेक्चर जे आपले मित्र वगैरे आहेत जे सेटची तयारी करतात त्यांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला दररोज इथून पुढं अशीच सिरीज बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. आणि याच्यामध्ये गेलं का प्लेलिस्टमध्ये गेल्या गेल्या तुम्हाला तिथं MH SET 2025 page दिसेल, त्याला जर क्लिक केलं तुम्ही तर तिथं तुम्हाला आपले ह्याच्या आधीचे बी लेक्चर कोणते कोणते महत्त्वाचे आहेत ते पण सापडतील आणि नवीन अपकमिंग लेक्चर कोणते कोणते येणार आहेत ते पण दिसतील. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. Thank you for watching my videos. तर धन्यवाद.